आंबोली घाटात अपघातात आंबोली घाटाच्या दरीत कोसळून अपघातग्रस्त झालेल्या आयशर कंटेनरमधील जळालेली भंगाराची भांडी चोरी करून आपल्या गाडीत भरून नेत असताना पेट्रोलिंगवर असलेल्या आंबोली पोलिसांनी सहा संशयितांना रंगेहात पकडले. त्यांच्यावर सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत वाहनासह एकूण 5,36,000 रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला. आंबोली दूर क्षेत्राचे पोलीस हवालदार दत्तात्रय देसाई व पोलीस नाईक मनीष शिंदे यांना काही जण दरीत कोसळलेल्या कंटेनरमधील साहित्य चोरी करत असल्याचे निदर्शनास आले. हा कंटेनर भगवान सीताराम गुरव यांच्या मालकीचा होता. संशयितांना दत्तात्रय देसाई व मनीष शिंदे यांनी रंगेहात पकडून ताब्यात घेतले. अर्जुन गोसावी वय 23, अक्षय गोसावी वय 25, विशाल गोसावी वय 27, राहुल कोरवी वय 27, राहणार निपाणी, जिल्हा बेळगाव, जय गोसावी वय 24, राहणार कलमठ बाजारपेठ, तालुका कणकवली, मूळ गाव निपाणी व सुनील श्रीमंत माळी वय 28, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. या सर्वांना रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.